लिफ्टमध्ये दोघांचा एकाच लिफ्टमधून प्रवास. तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्रच लिफ्टमध्ये आल्याचं पाहायला मिळालं, तर दोघांनीही एकाच लिफ्टमधून प्रवास केल्याचं बघायला मिळालं. या दृश्यांच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकतायत उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये संवाद देखील झालेला आहे. तर आता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष आहे. तर या दोन्ही एकमेकांच्या विरोधात असलेल्या नेत्यांनी एकत्रच लिफ्टमधून प्रवास केलेला आहे. यावेळी अनेक कार्यकर्त्यांची देखील उपस्थिती या ठिकाणी आहे. तर देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये संवाद देखील झाल्याचं तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, एकाच लिफ्टमधून देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंनी प्रवास केलेला आहे, त्यांच्यामध्ये नेमका काय संवाद झालेला आहे?
दोन्ही प्रमुख नेते जे एकमेकांचे आधी साथी होते, एकत्र काम करत होते, पण गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विभक्त झाले होते. हे दोन्ही नेते आज एकत्रित विधानसभेच्या गॅलरीतून विधान परिषदेपर्यंत लिफ्टमधून जाण्यासाठी एकत्रित आले. अर्थात दोघेही एकत्रित समोर आल्यानंतर काय होणार याकडे सगळ्यांची उत्सुकता होती. प्रामुख्याने सार्वजनिक स्टेजवर, राजकीय मंचावर हे एकमेकांना अतिशय टोकाची टीका करतात. अशा परिस्थितीत उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांनी मात्र ज्यावेळेस समोरासमोर आले त्यावेळेस एकमेकांकडे पाहून स्मित हास्य करून संवाद केलेला आहे आणि विचारणा केलेली आहे बाकीच्या इतर गोष्टींबाबत. अर्थात पण याबाबत ज्यावेळेस फडणवीस यांना परत विचारण्यात आलं त्यावेळेस कोणतेही राजकीय वैर व्यक्तिगत नसतात अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली असतं आम्ही कायम असं म्हणलेलं आहे. यामुळे कुठे ना कुठेतरी हे दिसून येतं की राजकीय वैमनस्य हा एक वेगळा मुद्दा आहे आणि राजकीय आरोप प्रत्यारोप करणं हे वेगळं आहे. प्रत्यक्षात व्यक्तिगत संबंध ज्यावेळेस समोरासमोर येतात त्यावेळेस ठेवणं हे गरजेचं असतं, हेच यावरून दिसून येतं. पण परत एकदा चर्चा सुरू होते ते यापूर्वी देखील ठाकरे यांना उघड पद्धतीने ज्यावेळेस विचारलं होतं की तुम्ही महायुतीमध्ये जाणार, हे खूप मोठी चर्चा सुरू आहे, त्यावेळेस महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर हे मी खुलं सांगेन का अशा स्वरूपाचं वक्तव्य केलं होतं. आणि आता परत एकदा आजच्या या भेटीमुळे परत एकदा हे दोन नेते एकत्रित येणार का याचीच वर्तुळात विधानसभेमध्ये चर्चा सुरू आहे, विधानभवन परिसरात.
अगदीच सागर, आपण जर पाहिलं तर अनेक मुद्दे या क्षणाला गाजतायत. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून राऊतांनी वक्तव्य केलं, त्यावरती महाविकास आघाडीच्याच नेत्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. त्यानंतर मध्यंतरी उद्धव ठाकरे भाजपमध्ये जाण्याचं वक्तव्य देखील अमरावतीमध्ये राणांनी केलं होतं. त्यानंतर आता एकत्र लिफ्टमध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस भेटलेले आहेत, त्यांच्यामध्ये संवाद देखील झालेला आहे. त्यानंतर एकंदरीतच राजकीय प्रवास तुम्हाला काय वाटतोय, यातून काय संदेश दिला जातोय?
वास्तविकतेत ही एक अचानक आणि अनौपचारिक भेट आहे. विधान भवनाच्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये अशा अनेक घटना घडतात, पण गणित असतं की ज्यावेळेस एकमेकांचे भलेही राजकीय विरोधक आले तर समोरासमोर आल्यानंतर आपली महाराष्ट्राची एक संस्कृती कायम आहे राजकीय नेत्यांची, की जी यापूर्वी देखील कायम महाराष्ट्रामध्ये दिसून आलेली आहे. त्याच्यामध्ये बाळासाहेब ठाकरे, शरद पवारांसारखी मैत्री असेल किंवा बाळासाहेब ठाकरे आणि सुशीलकुमार शिंदे यांच्यातली राजकीय मैत्री असेल, अशीच ही उदाहरणं कालांतराने सुद्धा अनेक आहेत. पण आपणास माहित आहे की आत्ताच्या या सगळ्या गोष्टीत अचानक उद्धव ठाकरे आणि यांच्या दरम्यान जे एकमेकांच्या विरोधात आलेले जे राजकीय वैमनस्य झालं होतं, आरोप प्रत्यारोपामुळे या दोघांमध्ये मतभेद खूप मोठे झाले होते. कदाचित हा विषय आता कुठे ना कुठेतरी थोडासा कमी आजच्या घटनेवर होणार का हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
अगदीच सागर, आपण जर पाहिलं तर दुसरीकडे चंद्रकांत पाटलांनी सुद्धा उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. त्यावेळी अनिल परब आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे देखील उपस्थित होते. त्यांच्यामध्ये हस्तांदोलन झालेलं आहे, अनेक गप्पा देखील झालेल्या आहेत आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरेंचं आवडतं चॉकलेट चंद्रकांत पाटलांनी त्यांना दिलेलं आहे. त्यावर काय प्रतिक्रिया आहे?
फोटो पण
सागर, माझा आवाज येतोय तुमच्यापर्यंत?
मी व्हिडिओ बनवला त्यांचा.
हॅलो,
सागर, माझा आवाज पोहोचतोय तुमच्यापर्यंत?
परत एकदा प्रश्न विचाराल, मला आवाज आला नाही.
नक्कीच.
हॅलो,
मी म्हणत होते की चंद्रकांत पाटलांनी सुद्धा उद्धव ठाकरेंची भेट घेतली, त्यावेळी अंबादास दानवे उपस्थित होते, अनिल परब उपस्थित होते आणि विशेष म्हणजे या भेटीमध्ये उद्धव ठाकरेंचं आवडतं चॉकलेट देखील चंद्रकांत पाटलांनी दिलेलं आहे. त्यावर काय प्रतिक्रिया आहेत?
आजच्या सभागृहाच्या पहिल्याच दिवशी तुम्ही जर पाहिलं तर अचानक अशा स्वरूपाची घटना घडणं हे देखील एक वेगळा अर्थ काढायला हवा आहे, कारण की एकमेकांच्या विरोधातले हे नेते अचानक एकत्रित समोर येतात. एकमेकांना जी आमदारांची गॅलरी आहे म्हणजे सभागृहाच्या आत जिथे अनौपचारिक गप्पा होतात, सगळे आमदार एकमेकांच्या गाठीभेटी घेतात, अशा वेळेस हे एकत्रित आले, भेटले, यामुळे ती देखील आज दिवसभरातली एक दुसरी मोठी घटना आहे. एक चंद्रकांत पाटील आणि उद्धव ठाकरे, अंबादास दानवे हे परिषदेचे मध्ये गॅलरीत भेटतात, एकमेकांना ते चॉकलेट देत आहेत, अनौपचारिक संवाद साधतायत. याच्यावरनं सुद्धा परत एकदा फडणवीस भेटतात ठाकरेंना, त्याच्यावरही चर्चा सुरू होते की हे नेमकं युतीचे एकमेकांचे जे मित्र होते जुने ते एकत्रित परत एकदा दिसतायत आणि परत हे एकत्रित येणार का, ही परत ती कुजबूज अर्थात वाटणं हे साहजिक आहे.
अगदीच सागर, चंद्रकांत पाटील उद्धव ठाकरेंना भेटले, उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये सुद्धा भेट झाली, तर ही ठरवून घेतलेली भेट आहे का?
तुर्तास तरी असं दिसत नाहीये, कारण की आमदारांच्या गॅलरीमध्ये हे सगळे सर्व लोक भेटत असतात, संवाद करत असतात आणि यातला एक व्हिडिओ बाहेर आलेला आहे. आपणास माहित आहे की दिल्लीच्या संसदेचे जे सेंट्रल हॉल आहे तिथे देखील अशा स्वरूपात सर्व राजकीय पक्षाचे नेते म्हणजे पक्षांची बंधनं तोडून एकमेकांचे राजकीय आरोप भलेही किती सार्वजनिकरित्या करत असले तरी ते एकत्र बोलतात, संवाद करत असतात. कदाचित तशा स्वरूपाची ही भूमिका असेल. अर्थात असं म्हणता येणार नाही की यातून थेट राजकीय संवाद एकत्रित होईल, पुढच्या कालावधीमध्ये एकत्रित जातील पुढे, किंवा बाबा यातनं युती परत एकदा एकत्रित येतील असं म्हणणं मला वाटतं की फारसं चूक एकदम गैरपद्धतीचं होईल. काही संवाद राजकीय नेते हे कायम ठेवत असतात, कुठेही संवादाचा ब्रेक होत नसतो, कारण की कुठे ना कुठेतरी एकमेकांना कंगोरे हे कनेक्ट होऊन पुढच्या कालावधीमध्ये अनेक वेगवेगळे गणित घडू शकतात. कदाचित हेच त्याचे संकेत असू शकतात.
अगदीच आपण या दृश्यांच्या माध्यमातून आपल्याकडे जो व्हिडिओ आलेला आहे त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरेंमध्ये कसला तरी संवाद होतोय. तो नेमका संवाद काय आहे? अगदीच आपण पाहू शकतोय की चंद्रकांत पाटलांनी देखील उद्धव ठाकरेंची भेट घेतली, त्यांना पेढा भरवत शुभेच्छा दिल्या. यावेळी अनिल परबांना देखील चंद्रकांत पाटलांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर दुसरीकडे तुम्ही पाहू शकताय लिफ्टमध्ये जाताना देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे भेट झालेली आहे, त्यांच्यामध्ये संवाद देखील झालेला आहे. यामधून राजकीय चर्चांना मात्र उधाण आलेलं आहे. मात्र देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये नेमकी कशावरून चर्चा झालेली आहे हे अजून समजलेलं नाहीये.